नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माका किंवा भृंगराज किंवा केशराज याबद्दल माहिती बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. माका म्हटलं की आपल्याला वाटतं की हे केसावरचं औषध आहे, तर माका हा केसासाठी तर वापरला जातोच, पण केसासाठी कसा वापरला जातो, त्याचं तेल कसं तयार करायचं ते आपण नंतर बघूया. परंतु माका जो आहे तो एक कफावरचं एकदम उत्तम असं औषध आहे. लहान मुलांना जेव्हा कफाचा त्रास होतो त्यावेळेला साधारण एक दहा एम एल माक्याचा रस काढायचा पाण्यामध्ये, माक्याची पानं आणायची, स्वच्छ धुवायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून किंवा पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती ठेचून माक्याचा रस काढायचा. साधारण एक दोन चमचे म्हणजे दहा एम एलपर्यंत रस काढायचा. त्याच्यामध्ये एक चमचा किंवा पाच ते सहा ग्रॅम मध घालायचा आणि तो एकत्र करून लहान मुलांना किंवा कफ ज्यांना झाला आहे त्यांना तो पिण्यासाठी द्यायचा. त्याच्याने कफाचा त्रास एकदम लवकर कमी होतो. तसंच माका हे श्वासाचं एकदम चांगलं असं किंवा उत्तम असं औषध आहे. ज्यांना श्वासाचा त्रास होतो, वातावरण बदलल्यानंतर दम लागतो, अशा लोकांनी आता सांगितलेल्या पद्धतीनंच माक्याचा रस काढायचा, त्याच्यामध्ये मध मिक्स करायचं आणि ते चाटण तयार करून ठेवून दिवसभर एक एक बोट असं त्याचं चाटण घेत राहायचं. त्याच्याने जो श्वास लागतो तो कमी व्हायला मदत होतो. माका हे कफावरचं औषध आहेच, त्याच्याबरोबर ते पित्तावरचं सुद्धा चांगलं औषध आहे आणि वातावरचं सुद्धा चांगलं औषध आहे. वातामुळे जेव्हा चक्कर येत असते, जेव्हा फिरल्यासारखं होत असतं, बसल्यानंतर सुद्धा चक्कर येते असं वाटतं, डोळे मिटून बसल्यानंतर सुद्धा आपण फिरतोय किंवा सगळं फिरल्यासारखं जाणवत असेल तर अशा वेळेला माक्याचा रस जो आहे तो घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं मध घालायचा आणि थोडंसं नारळाचं दूध असेल तर ते घालून ते घेतलं की त्याच्याने जी चक्कर येते ती बऱ्याचशा प्रमाणात कमी व्हायला मदत होते. ज्यांचं डोकं वारंवार दुखत असतं, म्हणजे विशेष करून पित्तामुळे ज्यांचं डोकं दुखत असतं, अशा वेळेला सुद्धा माक्याचा रस नुसता घेतला किंवा माक्याचा रस तुपाबरोबर किंवा मधाबरोबर घेतला तरीसुद्धा डोकंदुखी जी आहे ती कमी होण्यासाठी ह्याचा फायदा होतो. माका हे उत्तम रसायन आहे. रसायन म्हणजे शरीरातले सगळे धातू पुष्ट करणारं किंवा चिरतरुण ठेवणारं असं औषध. तर माका हे रसायनासारखं काम करतं. माक्याचे पानं आणायची, चांगली धुवायची, सावलीमध्ये ती वाळवायची आणि त्यानंतर त्याचं चूर्ण करायचं. साधारण एक ते दोन ग्रॅम ते चूर्ण घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं खडी थोडीशी खडीसाखर, तूप आणि मध असं मिक्स करून जर रोज नित्यनेमाने घेत गेलो तर रसायनासारखं काम या माक्याच्या चूर्णाचं होत असतं. या चूर्णामुळे पोटसुद्धा साफ व्हायला मदत होते आणि बुद्धी तल्लख होण्यासाठी सुद्धा ह्याचा फायदा होतो. तर हा जो योग आहे तो साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवस नित्यनेमाने घ्यायचा, म्हणजे त्याचे फायदे दिसायला सुरुवात होते. माका हा नेत्र आहे. नेत्र म्हणजे डोळ्यासाठी हितकारक असा आहे. माक्याच्या पानांचं चूर्ण करून घेतलं किंवा माक्याच्या पानांचा रस जर रोज तूप, मध आणि खडीसाखर ह्याच्याबरोबर रात्री झोपताना घेतला तर डोळ्यासाठी याचा फायदा होतो असं अनुभवायला मिळतं. हे चूर्ण पोटात घेत असताना त्याच्याबरोबर माक्याचा रस जो आहे तो सुद्धा थोडासा डोळ्यामध्ये घातला, एक दोन ते चार थेंब स्वच्छ अशा पद्धतीनं काढलेला, तरीसुद्धा डोळ्याला त्याचा फायदा होतो. माका हे जीर्ण ज्वरावरचं एकदम चांगलं औषध आहे. जीर्ण ज्वर म्हणजे बरेच दिवस अंगामध्ये ताप राहतोय, भूक लागत नाही, उत्साह नसतो आणि त्याचबरोबर खोकलासुद्धा असतो. अशा वेळेला माक्याचा रस जो आहे तो दुधामधून जर रोज सकाळ संध्याकाळ घेतला तर एक साधारण दोन आठवड्यामध्ये ह्याचा चांगला गुण येतो, अंगातला ताप निघून जायला मदत होते आणि भूकसुद्धा चांगली लागायला मदत होते. माका पोटातून घेतला तर त्याचे फायदे आहेतच, परंतु माका जेव्हा आपण बाहेरून लावतो त्वचेवरती तेव्हा त्याचा जास्त फायदा व्यवहारामध्ये बघायला मिळतो. तर जेव्हा पूर्ण अंगाला खाज सुटत असते आणि शरीरातून खपल्या निघत असतात अशा वेळेला माक्याचा रस स्वच्छ पाण्यामध्ये तयार केलेला जो माक्याचा रस आहे तो जर अंगाला चोळला दररोज नित्यनियमाने तर अंगावरची खाज जी आहे ती निघून जायला मदत होते. त्वचासुद्धा त्यातून नवीन निर्माण जी होणार आहे ती चांगल्या पद्धतीची येते आणि त्या खपल्या वगैरे सगळ्या निघून जायला लागतात. जेव्हा शरीरामध्ये एखाद्या विशिष्ट भागाला सूज असते, समजा पायावरती सूज आहे, हातावरती सूज आलेली असेल, त्यावेळेला माक्याचा रस काढून जर त्या त्वचेवरती जिरवला तरीसुद्धा सूज कमी होण्यासाठी याचा फायदा होतो. जेव्हा त्वचेवरची कातडी जी आहे ती एकदम अशी घट्ट झालेली असते आणि त्वचेवरती मेदाच्या गाठी आलेल्या असतात किंवा शरीरामध्ये वात वाढलेला असतो आणि शरीर अवास्तव वाढलेलं असतं, अशा वेळेला माक्याचा रस जर नित्यनेमाने जर चोळला म्हणजे माक्याच्या रसानेच जर मसाज केला तर साधारण एक शंभर दीडशे दिवस आपण हे जर कंटिन्यू करत राहिलो तर त्याच्याने त्या चरबीच्या किंवा मेदाच्या ज्या गाठी आहेत त्यासुद्धा बसायला मदत होतात आणि त्यातून त्वचासुद्धा चांगली होते. माका जो आहे तो केश आहे, म्हणजे हा उपयोग सगळ्यांना माहीत आहे. बऱ्याचशा औषधी तेलामध्ये माकाचा रस असतो, परंतु फक्त माक्याच्या रसाचं जरी तेल बनवलं, एकदम स्वच्छ निर्भेळ असं तिळाचं तेल घेतलं किंवा खोबरेल तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये माक्याचा रस घातला, त्याच्या चौपट जर दूध घातलं आणि ते लोखंडी कढईमध्ये जर तेल सिद्ध केलं तर केस वाढीसाठी त्याचा खूप चांगला फायदा होतो. काळे केस जे आहेत ते टिकून राहतात, जे पांढरे केस आहेत ते काळे व्हायला त्यातून मदत होते. परंतु हा प्रयोग नित्यनियमाने करावा लागतो, म्हणून माक्याला केश असं म्हटलेलं आहे किंवा केशराज असं संस्कृतमध्ये माक्याला नाव दिलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.